एकच चेंडू घ्यायचा, दोन दोन चेंडू सोबत घ्यायचे नाही. जो सगळ्यात अगोदर ज्याचे चेंडू टाकेल अगोदर या बकेटीमध्ये तो विनर होणार आहे. आलं लक्षात? तुमची स्पर्धा स्टार्ट होती. मी वन टू थ्री म्हटलं की स्टार्ट होणार. आलं लक्षात? One two three start. Fast fast, जो फास्ट टाकेल तो विनर. टाळ्या वाजवूया, थ्री क्लॅपिंग करूया आपण. खूप छान. नाही, सारखेच आहे दोन्ही लाईन. अरविंद काय करू? टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. छान छान छान. स्पर्धेसाठी टाळ्या वाजवा रे. वा वा. फक्त दोन राहिलेले आहेत. समर्थाचे फक्त एक चेंडू राहिलेला आहे आणि आनंदचा दोन चेंडू राहिलेले आहे आणि समर्थाचा विजय झालेला आहे. आपण जोरदार टाळ्या वाजवूया. आपण दोघांसाठी जोरदार टाळ्या वाजवूया. समर्थाचा पहिला नंबर आला, विनर झाला तो. बसा. खेळासाठी प्रद्युम्न आणि शिवराज आपल्या समोर इयत्ता दुसरीचे विद्यार्थी या खेळासाठी आलेले आहेत. चला, रेडी आहे का तुम्ही? यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा बरं तुम्ही. छान. आणि चेअरअप करताना मी वन टू थ्री म्हटलं की त्यावेळेस तुम्ही स्टार्ट करायचंय. चला, वन टू थ्री स्टार्ट. छान छान टाळ्या वाजवा प्रद्युम्नसाठी आणि शिवराजसाठी. जोरदार टाळ्या वाजू द्या, वाजवा. सांगू नका कोणी कोणाला. टाळ्या वाजवा आणि चेअरअप करा फक्त, बाकी टाळ्या वाजू नका, टाळ्या वाजवा फक्त. छान खेळताय दोघ जण. शिवराजचे चार आणि प्रद्युम्नचे सुद्धा चार बाकी आहेत. शिवराजचे तीन, प्रद्युम्नचे आता तीन.
शिवराज जिंकलेला आहे. आपण जोरदार टाळ्या वाजवूया आणि त्याचं स्वागत करूया. इकडे पहा, शिवराज हा विनर झालेला आहे. याच्यासाठी एकदा ट्रिप क्लॅपिंग करा. खेळ खेळत आहे, बघूया आपण. आणि यांच्यासाठी आता एकदा जोरदार क्लॅपिंग करा. One two three start. बकेटीच्या बाहेर जाऊ देऊ नका चेंडू. बकेटीत टाका. श्रद्धा, बकेटीत टाक. तुझे दोन चेंडू खाली पडलेले. फास्ट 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 खेळा. तुला ते चेंडू उचलून परत बकेटीमध्ये टाकायचे आहे. तोपर्यंत विनर होणार नाही. आपलं काम डबल होतंय एका चुकीमुळे. जोरदार टाळ्या वाजवा यांच्यासाठी. तृप्तीचे चार चेंडू बाकी आहे आणि श्रद्धाचे पाच. तृप्तीचा फक्त एकच चेंडू बाकी आहे आणि श्रद्धाचे दोन आणि तृप्ती विनर झालेली आहे. श्रद्धाचे दोन चेंडू राहिले. राहू दे, राहू दे, राहू दे. चल, या दोघीचा आपण जोरदार टाळ्या वाजू. छान. Sit down. छान, टाळ्या वाजवा रे यांच्यासाठी. फास्ट. ए तू इकडे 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 पळ ना, तुझं साईड ही आहे ना. छान, टाळ्या वाजवा. फास्ट पळतायत आणि दोघांची चार चार तीन तीन चेंडू बाकी. चला, ए तसं करू नका. एक राजरत्नचा एकच आणि राजरत्नाचा विजय झालेला आहे. जोरदार टाळ्या वाजवूया आपण. वा, छान.
चला चला, बिलालने चार टाकले. टाळ्या वाजवा एकदा यशच्या यश साठी आणि बिलालसाठी जोरदार टाळ्या वाजवा. खूप छान खेळतायत. छान. बिलालचे तीन आणि यशचे चार बाकी आहे. चला फास्ट. आणि बिलालचा जवळजवळ विजय निश्चित आहे आणि बिलालचा विजय झालेला. आपण जोरदार टाळ्या वाजवून बिलालचं स्वागत करू. चला करा, टाळ्या वाजवा. हॅलो. चेंडू वाजवू नको. संस्कारचा विजय झालेला आहे. वा वा, छान. Good. Go fast fast. Siddhi fast. Ishwari. टाळ्या जोरात. सिद्धीचा नंबर आलेला. परी. बघा छान. याचा आपण टाळ्या वाजवून स्वागत करू. हा, वन टू थ्री स्टार्ट. परी आणि दिव्याचा आपण टाळ्या वाजवू. तुझा चेंडू. अच्छा. वा, वा, वा. परी परीचा विजय झालेला आहे. वा वा, उभा राहा, उभा राहा बेटा. वा वा, छान. परीचा एकदा जोरदार टाळ्या वाजवा रे. छान.
ईश्वरी.
तनुजा.
वा, इयत्ता किती?
पाच.
वा, छान. मी वन टू थ्री म्हटलं की तुम्ही स्टार्ट करायचा. One two three start. टाळ्या वाजवा. टाळ्या वाजवा. छान. फक्त चार चेंडू ईश्वरीचे बाकी आहे आणि तनुजाचे चार, तीन नाही चार. टाळ्या वाजवा जोरदार. फक्त एकच चेंडू बाकी आहे ईश्वरीचा. छान, ईश्वरीचा विजय झालेला आहे. जोरदार टाळ्या वाजवा एकदा. ईश्वरी बाहेर एकदा. ईश्वरी एक मिनिट थांब, टाळ्या वाजवा रे. छान, चला.
पाच. लक्ष्मी इयत्ता सहावी.
छान. इयत्ता सहावीच्या मुली खेळ खेळत आहेत. One two three start. हे सरळ करा. कोणाची तिने हिचा एक टाकलाय. एक तिथं ठेवा रे. फक्त लोखंडेचे एक एक चेंडू बाकी आहे आता. लोक लक्ष्मीचा विजय झालेला आहे. जोरदार आपण टाळ्या वाजवूया. खूप छान.
साक्षी. पूनम.
वा. आणि दोघी बहिणी बहिणीचे. One two three start. टाळ्या वाजवा जोरदार. छान. तुम्हाला काय वाटतं रे, कोणी जिंका? साक्षीचे फक्त चार आणि पूनमचे सुद्धा चार चेंडू बाकी आहे. छान, खूप कमी वेळात.
हा, साक्षीचा विजय झालेला आहे. जोरदार टाळ्या वाजवा एकदा. खूप छान. बस खाली साक्षी. चला दुसरी जोडी.
Shrikant Vijay Pachare, class six. Sohan Datta Jawade.
वा छान. One two three start. छान. अरे हो, टाळ्या वाजवा जोरदार. श्रीकांतचे दोन आणि जवारीचे सुद्धा दोनच चेंडू बाकी आहे. जोरदार टाळ्या वाजवूया आपण. आणि श्रीकांत इथे जिंकलेला आहे. जोरदार टाळ्या वाजवा.
My name is Kunal Rathod, वर्ग सहावा. My name is Umar Isaac Syed, वर्ग सहावा.
One two three start. दुसऱ्या चेंडूला दुसऱ्या चेंडूला हात लावायचा नाही. आउट. जवळ येऊन टाका, लांबून टाकू नका, तेवढाच तुमचा वेळ जातोय. टाळ्या वाजवा जोरदार. हो, कुणालचा विजय झाला. जोरदार टाळ्या वाजवूया आपण. चला welcome.
My name is Shankar Shambhare, class six. My name is Sudam Rathod, six class.
One two three start.
टाळ्या वाजवा जोरदार. टाळ्या वाजवा जोरदार. फक्त तीन चेंडू बाकी आहे. दोन, एक. जिंकला सुदाम. टाळ्या वाजवा जोरदार. वा छान. मुली आलेले आहे. आपला थोडक्यात परिचय देणार आहे.
My name is Tanuja Ganesh Bhalekar. My class seven. My name is Tulsi Atmani Shivshete. My name is seven class.
One two three start. आवाज जोरदार. आणि तनुजा जिंकलेली आहे. जोरदार टाळ्यांचं स्वागत करूया आपण. टाळ्या वाजवा रे.
Nikita Shyam Matole, वर्ग सातवा. शिवाली रमेश कसा, वर्ग सातवा.
One two three go. छान. शिवानीचा विजय झालेला आहे. जोरदार टाळ्या वाजवूया आपण. छान. परिचय द्या थोडक्यात.
My name is Ishrat Mushtaq Sayyed. I am studying in seventh class. My name is Amrapali Milind Parke. I am studying seven.
One two three start. Fast. टाळ्या वाजवा यांच्यासाठी.
छान. आम्रपालीचे तीन, ईश्वरीचे तीन, दोन, एक. आम्रपालीचे फिनिश झालेले आहे. छान टाळ्या वाजवा. आम्रपालीचा विजय झालेला आहे. जोरदार टाळ्या वाजवू आपण. तुमचा परिचय द्या.
नमस्कार, माझे नाव श्वेता सदाशिव कारेगावकर, वर्ग नववा. माझे नाव श्रावणी अभिमान गावडे, वर्ग नववा.
One two three start. Yash, Yash उभा राहा. यश इकडे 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 इकडे. तीन, सेम. विजय कोणाचा झाला आहे का? चला परिचय द्या.
My name is Sanjay Raj Jadhav. I am studying.
माझे नाव सूरज सिद्धार्थ पारख्या, वर्ग सात.
One two three start go. छान. एक संजयचा चेंडू बाहेर गेलाय. संजय जागेवर येऊन टाक. सूरज छान खेळतोय. छान. संजयचे दोन आणि सूरजचे सुद्धा चार बाकी आहे. आणि सूरज, संजय. परिचय द्या.
माझे नाव ओम भरत सातपुते,
इकडे पहा. हो.
Class seven. My name is Sarfaraz Matari sir. I am study seven class.
One two three start. मुलींनी मागे सरका, मागे सरका. सरफराजचा टाइम आउट झालेला आहे.
तीन ओमकारचे तीन चेंडू बाकी आहे आणि सरफराजचे चार. फास्ट सरफराज, फास्ट. ओमकारचा एकच चेंडू बाकी आहे आता. ओके, ओमकार जिंकला. टाळ्या वाजवा रे. गो. सिद्धी जिंकलेली आहे. टाळ्या वाजवा जोरदार. परिचय द्या.
मी इयत्ता पाचवीला आहे. माझे नाव महेश मन्मथ खाडे. मी इयत्ता पाचवी.
One two three go start. छान. Fast fast. साईचा फक्त एक बाकी आहे. एक, दोन, एक, एक, एक. ओके, साईचा विजय झालेला आहे. जोरदार टाळ्या वाजवा.